नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र. जय जवान जय किसान. मित्रांनो, आज रविवार दिनांक 13 जुलै 2025 आणि आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे आणि माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त मी निसर्ग मित्र गेल्या 6 वर्षापासून या ठिकाणी आज सहावं वर्ष आहेत आणि या ठिकाणी वाढदिवसानिमित्त माझ्या मुलीच्या दरवर्षी सार्वजनिक ठिकाणी असेल किंवा शेतात असेल या ठिकाणी वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करतो. आपणही अशा पद्धतीने करावं, कारण झाडं जे आहेत, वनस्पती झाडं हे सृष्टीमध्ये या धरणी मातेच्या कुशीत तुम्ही कुठेही लावा, ती सर्व सजीवांना हवा, पाणी, फळं, फुलं, सावली, ऊन, वारा हे सगळं देत असतं, ऑक्सिजन देत असतं. त्यामुळं आपण कुठेही लावा, दुसऱ्याच्या उपयोगी येईल. आपण वाढदिवसानिमित्त असे उपक्रम करून वाढदिवस साजरा करावा. कुठल्याही या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं इतर खर्च न करता वाढदिवसावर आपण अशा पद्धतीनं जर प्रत्येकाने वाढदिवस साजरा केला तर आपलं शेत परिसर, गाव परिसर सुंदर होईल आणि चांगलं वाटेल. आपल्या येणाऱ्या पिढीला त्याचं महत्त्व कळेल आणि त्यांना लहानपणापासूनच झाडाचे महत्त्व आपण कळाले पाहिजे. माझी मुलगीला नेहमी मी माझ्या उपक्रमामध्ये अधूनमधून घेत असतो, चांगलं वाटतं, तिला पण झाडाचं महत्त्व कळतं मित्रांनो. कारण लहान मुले जे आहेत ते थोरांचं अनुकरण करत असतात. याच पद्धतीनं आपण या ठिकाणी करत आहोत आणि या प्रसंगी माझा मित्र विठ्ठल जंगले देखील माझ्यासोबत होता. तो देखील या ठिकाणी माझ्या शेतात येऊन आज त्यांनी देखील सहकार्य केलं. खूप छान, धन्यवाद आपले सर्वांचे. नमस्कार.